तर मराठा आरक्षणासंदर्भातील लढ्याला यश आल्यानंतर भाजपचे नेते Praveen Darekar मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचे आभार मानले. देवाभाऊंचा मास्टरस्ट्रोक असं ट्विट दरेकरांनी केलेलं आहे. मुख्यमंत्री फडणवीसांनी पडद्यामागे राहून मराठा आरक्षणासाठी सातत्यानं कायदेशीर सल्लामसलती केलेल्या आहेत. राज्याचे महाधिवक्ता आणि मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीच्या चार बैठका त्यांनी घेतल्या. मागण्यांच्या अनुषंगानं मसुदा तयार केला, प्रत्येक निर्णयाचा जी आर तयार ठेवला असं त्यांनी म्हटलेलं आहे. देवाभाऊंचा मास्टर स्ट्रोक, देवाभाऊंचं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार असं Praveen Darekar यांनी ट्विट केलेलं आहे. मराठा समाजाच्या हितासाठी कालही प्रामाणिक होतात, आजही आहात आणि उद्याही राहाल हे शासन निर्णयातून दाखवलं. प्रसंगी आरोप टीकाही सहन केल्या. तमाम समाज बांधवांना आपला अभिमान आहे, पूर्ण विश्वास आहे आणि राहील. धन्यवाद देवाभाऊ.